Season one दोन जीवांचा प्रेम. ओहो. Ayush Avni हम्म हम्म पार्ट आहे थर्टीन. ओके. सो इव्हनिंगला सात वाजता Ayush कॉल करतो अवनीला, तर तसंच अवनी रिसीव्ह करते. Ayush बोलतो, झाली का ग तू रेडी? अवनी बोलते, हो हो झाली, ये पटकन. Ayush बोलतो, ठीक आहे. सो काही वेळातच Ayush घ्यायला जातो अवनीला, तर दोघे एकमेकांना थोडा वेळ बघतच असतात, कारण दोघांचा ड्रेस कलर सेम असतो आणि यात दोघे परफेक्ट कपल वाटत असतात. वाव. सो मग अवनी बसते आणि तसंच दोघेही जातात. तर Ayush अवनीला घेऊन आपल्या फार्म हाऊसवर जातो, जो सिटीच्या बाहेर असतो. अवनी बोलते, हे कुठे आलोय आपण? Ayush बोलतो, अगं हे आमचं फार्म हाऊस आहे. तर अवनी बोलते, पण इथे का आणलं तू मला? Ayush बोलतो, अगं तू इतकी का घाबरत आहे? डोंट वरी सोनू, काही नाही होणार तुला, मी आहे ना सोबत. अवनी बोलते, हा ठीक आहे. Ayush बोलतो, तू डोळे बंद कर आणि मी जेव्हा तुला डोळे उघड असं सांगणार तेव्हाच उघड. अवनी बोलते, का बरं? मी असं काही नाही करणार, कारण आधीच मला खूप भीती वाटत आहे. Ayush बोलतो, विश्वास असेल तर ठीक आहे ना, तर चल परत जाऊ. अवनी बोलते, बरं बरं ठीक आहे, करते. आणि मग अवनी डोळे बंद करते आणि लगेच Ayush मस्त उचलून घेतो. अवनी बोलते, ए नालायका प्लीज सोड मला खाली, काय आहे हे सर्व? Ayush बोलतो, अगं यात अगं आत जायचं आहे ना, तर डोळे बंद आहे तुझे, म्हणून तुला उचलून घेऊन जात आहे. अवनी बोलते, मनात भीती खूप जास्त भरली आहे, सो प्लीज जे काय असेल ते लवकर सांग मला, नाहीतर इथे चक्कर येऊन पडून राहणार मी. व्हॉट? <laughs> तर Ayush बोलतो, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, काम डाऊन. Ayush घेऊन जातो आणि दारात पोहोचताच उभी राहा बोलतो अवनीला. अवनी बोलते, उघडू मी डोळे प्लीज? Ayush बोलतो, थांब आताच नाही. Ayush अवनीला तिथेच ठेवून आत जातो आणि त्यावेळेला पूर्ण लाईट्स ऑफ असतात. Ayush बोलतो, उघड का आता डोळे? अवनी डोळे उघडते आणि बघते तर काय पूर्ण काळोख अंधार. तर अवनी रडल्यासारख्या आवाजात बोलते, ए सोनू तू कुठे आहे? मला खूप भीती वाटत आहे, प्लीज सांग ना रे. Ayush एक लाईट ऑन करतो जो त्या दारात असतो. अवनी बोलते, आत्ता कळलं, काहीतरी चांगला सरप्राईज प्लॅन आहे. तर Ayush बोलतो, आत ये आता. अवनी आत जाते तर जसजशी ती पावलं टाकत आत जाते तसतसं पूर्ण रूममधले लाईट्स ऑन होतात आणि ज्या रूममध्ये ती जात असते त्या रूममध्ये पूर्ण कलरफुल लाईट्स ऑन होत जातात. हे सर्व बघून अवनी इतकी खुश होते की सांगायचं काही नावच नाही. अवनी बोलते, oh my god, oh my god, oh my god Sonu काय आहे हे सर्व? बापरे, मी कधी लाईफमध्ये विचार नाही केली की कोणी इतकं सुंदर असा प्लॅन बनवून मला सरप्राईज देणार. Ayush बोलतो, हीच स्माईल बघायची होती मला, म्हणून हे सर्व केलं आणि thank you so much, माझ्यावर विश्वास करून आत आली आणि इतकी भीती असताना पण सोबत राहिली. हां खरंय.
Avni बोलते, स्पेशल thanks to God, ज्यांनी मला इतकं सुंदर आणि इतकं प्रेम करणारा मुलगा माझ्या आयुष्यात पाठवला. Ayush बोलतो, बरं थांब, सरप्राईज पूर्ण करू दे आधी. Avni बोलते, ओ my God, पुन्हा बाकीच आहे का? Ayush बोलतो, हो. Ayush परत अवनीला डोळे बंद करायला सांगतो आणि Avni लगेच डोळे बंद करते. आणि मग Ayush पूर्ण लाईट्स ऑफ करतो परत एकदा आणि कलरफुल लाईट्स ऑन करतो, जे लाईट्स फक्त त्या दोघांवरच फोकस केलेले असतात. ओहो. आणि मग अवनीला डोळे उघडायला सांगतो आणि जशी ती डोळे उघडते तर तिथे बाकी काही नाही आणि फक्त ते तेच दोघेच एकमेकांना दिसत असतात. बाकी सगळीकडे काळोख असा अंधार असतो. आणि मग Ayush गुडघ्यावर येत अवनीचा हात आपल्या हातात घेतो आणि दोघेही एकमेकांना कंटिन्यू बघतच असतात. वाव, <laughs> सो अमेझिंग. Ayush बोलतो, माझ्या लाईफमध्ये मी पहिल्यांदाच कोणाच्या प्रेमात पडलो, ते व्यक्ती म्हणजे तू आहेस Avni. तुझ्यावर अगदी मनापासून, अगदी हृदयापासून प्रेम करतो, जीवापाड प्रेम करतो आणि हे प्रेम असंच कायम रा- करत राहणार. समोर जाऊन तुझ्याशीच लग्न करणार आणि त्यासाठी जे करावं लागेल तेही करणार. तू माझी होशील का? पूर्ण आयुष्यभर माझा साथ देशील का? कारण मी आता नाही राहू शकत तुझ्याशिवाय. I love you so much my dream girl, my future wife Avni. I really really loves you a lot. ओहो. <laughs> Avni हे सर्व बघून ऐकून एकदम शांतच असते. तर Ayush बोलतो, अगं काय झालं बोल ना, असं मगापासून सारखं बघतच आहे तू, काय झालं ग बोल ना. अवनीच्या डोळ्यात पाणी येतं. Ayush बोलतो, अगं वेडी आहेस का, असं रडत का आहे पागल. लगेच इमोशनल होऊन रडायला पण लागली. Avni बोलते, इतकं प्रेम करतो तू, साधा प्रपोज करायला इतकी प्लॅनिंग केलं ज्याचा मी आयुष्यात विचार पण नव्हती केली. आणि हो, मी तुझ्यावर अगदी मनापासून जीवापाड प्रेम करते आणि आयुष्यभर मला तुझ्याच सोबत राहायचं आहे आणि माझं लग्नासाठी होकार आहे. आज मी जशी तुझीच आहे तसंच नेहमी राहणार. I love you so much my dream boy, I love you a lot my future husband Ayush. Wow. <laughs> Next part is coming soon guys. Wow. <laughs>